राऊतसाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या राजेश मोरेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या राजेश मोरेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
संजय राऊत यांनी आनंद दिघे यांच्याबाबत दिलेल्या वक्तव्यावरून वाद पेटला आहे. यावर प्रतिक्रिया देताना आमदार राजेश मोरे यांनी घरात घुसून मारू अशी धमकी दिली.
त्या राजेश मोरेला आम्ही पूर्ण सगळी महिला आघाडी आव्हान देतो, तुझ्यात हिंमत असेल तर फक्त तू इथे ये, तुझ्या तांगड्या तोडून तुझ्या गळ्यात घालून देऊ, तुला घरी पाठवू.
या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने भांडूप येथील संजय राऊत यांच्या निवासस्थानी एकत्र आल्या. महिला शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत राजेश मोरे यांच्या प्रतिमेला जोडे मारले. संजय राऊत आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत त्यांनी राऊत यांना समर्थन दिले. परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. संजय राऊत यांनी महिला शिवसैनिकांची भेट घेतली असून त्यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
असं आहे की शिंदेच्या आमदारांना त्यांची अवकात नाही, लायकी नाही, चुकून लागलेली लॉटरी आहे आणि त्यामुळे त्यांना हे कळत नाही आणि त्यामुळे हे कोणालाही धमकी देत असतात. काल जयंत पाटलांच्या वडिलांना पण धमकी दिली त्यांनी, कळलं का? आता जे काही आमदार आलेले आहेत त्यांची ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांची कुठल्याही प्रकारची अवकात नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु अशा धमक्यांना शिवसेना आणि संजय राऊत घाबरत नाही. माझं तर त्यांना आव्हान आहे राजेश मोरेला, कधी इथेच काय होऊन धमकी देणार एवढी त्याची हिंमत नाही. कारण आमची आता महिला आघाडी बघा, येऊन दाखवा तो इकडनं भांडूपच्या वेशीच्या बाहेर जाऊ शकत नाही, एवढी ताकद आमच्या संघटनेची आहे. आणि जर त्याला यायला इथे भीती वाटत असेल तर राऊत साहेब तिथे पोचतील, त्यांनी सांगावं कधी यावं आणि कधी जावं, आम्ही पाहून घेऊ.
हा शहासेनेचा आमदार राजेश मोरे याने आज निष्ठावंत आमच्या वाघाला घरात घुसून मारू असे जे काही वक्तव्य केलेलं आहे त्या राजेश मोरेला आम्ही पूर्ण सगळी महिला आघाडी आव्हान देतो, तुझ्यात हिंमत असेल तर फक्त तू इथे ये, तुझ्या तांगड्या तोडून तुझ्या गळ्यात घालून देऊ, तुला घरी पाठवू. त्याच्या पुढे आज जो सत्तेचा माज आला आहे, सत्ता आज आहे उद्या नाही, पण तुम्ही जे काय वक्तव्य करता, जबाबदार व्यक्तीबद्दल जी काय वक्तव्य करता ती जरा सांभाळून बोलत जा आणि आमच्या नादाला, आमच्या शिवसैनिकांच्या नादाला त्याने अजिबात लागू नये, कारण आज तो गद्दार आहे.
महिला आघाडीच्या तर बिलकुल लागू नाही.
त्यांनी बाळासाहेबांचे, आम्ही बाळासाहेबांचे सैनिक म्हणून अजिबात बोलू नये, त्याची ती लायकी नाही.